हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे चिकन पुलाव. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना करायला येत नाही ते पण आजपासून करायला शिकतील आणि बनवतील पण. कुकरमध्ये बनवणार आहे. प्रथम पहिला मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आता तीन चार चमचे तेल घालत आहे. आणि एक किलो किलो तांदूळ घेतलेला आहे आणि एक किलोचं तांदळाचं चिकन पुलाव करणार आहे. आता आवश्यकता लागते तेवढं चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. आणि आता हे बघा खडा मसाला मी घालत आहे, ते पण सांगते काय काय मसाला घेतल्यात. चला तर मग आता मी तेलात घातलेला आहे. मग आता मिरची घालत आहे आणि कांदा घातलेला आहे. मग आता खडा मसाला आणि कांद्याला आणि मिरचीला चांगलं भाजून घ्यायचं तांबूस कलर यूजपर्यंत. खडा मसाल्यामध्ये मी ना काय घेते, लवंग, दालचिनी, काळी मिरी, जिरं, शहाजिरं, मोठं इलायची, काळी मिरी हे इतकं ते मी खडा मसाला घेतलेला आहे. आणि आता ते तेलात घालून मिरची घालून आणि कांदा घालून आणि चवीनुसार मीठ घालून आता ह्याला तांबूस कलर यूजपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं. अगदी मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला चिकन पुलाव करून दाखवणार आहे. आणि खालीवर चांगलं परतून घ्या. आणि आता ब तांबूस कलर आलेला आहे थोडं. आता मी टॅमॅटो बारीक चिरलेला आहे दोन तीन, ते आता मी त्याच्यात घालत आहे. कांदा पण चिर तीन चार कांदा तुम्ही घेऊ शकताय. आणि चांगलं आता खालीवर चांगलं टमॅटोला मॅश होऊन द्या, खालीवर चांगलं करून घ्या, परतून घ्या. आणि हे बघा आलं लसूणचं पेस्ट घालत आहे. लसणाचे तीन चार गड्डं घेऊन लस आणि आल्याचं दोन तीन मोठे तुकडे घेऊन त्याचं बारीक पेस्ट करून ह्याच्यामध्ये घालून घ्या मसाल्यात. आणि टमॅटो झाल्यानंतर भाजल्या गेल्यानंतर मग हे खा आलं लसूणचं पेस्ट घालायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि मसाला चांगलं असं मॅश व्हायला पाहिजे छानपैकी, अखंड राहायला नाही पाहिजे, असे छानपैकी तुझे तुकडं व्हायला पाहिजे, बारीक व्हायला पाहिजे. आणि हे बघा मी चिकन पुलावचं घातलेलं आहे महालक्ष्मी पुडी. अगदी छान तुमचं पुलाव, चिकन पुलाव खूप टेस्टी होईल या मसाल्याच्या पुडीमुळं. मी हेच यूज करतोय, तुम्ही पण महालक्ष्मीचं यूज करा, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की नाही जर येत असले तर आज तुम्ही बनवायला शिकशील. एवढं साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चिकन पुलाव दाखवत आहे. आता मसाला घातल्यानंतर खालीवर चांगलं परतून घ्या दोन पाच मिनटं. चला तर मग एक तांब्या म्हणजे एक किलो तांदूळ घेतलं होतं मी ना भारीतलं, आणि ते एक तांब्या मी घालत आहे त्याच्यात, कारण की एक तांब्या पाणी घेतलं, एक तांब्या तांदूळ घेतलं तर दोन तांब्या पाणी घालायचं असतं, हे माझं माप आहे. आणि बघा मसाला भाजला गेल्यानंतर मी तांदूळ पण त्याच्यातच घातलेला आहे, किंवा तुम्ही धुवून घालणार असला तरी पण चालेल, नाही धुतलं तर चालेल. मग चला तर मग आता हे चिकन चिकनला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मी त्या पहिला तांदूळ घातल्यानंतर चिकन चिकन घालत आहे स्वच्छ धुवून आणि त्याला पण चांगलं आता खालीवर चांगलं परतून घ्यायचं. चिकन पण अर्धा किलो आणलेलं आहे, एक किलो तांदळामध्ये. आणि आता खालीवर चांगलं करून घ्या आणि खूप छान आणि मऊसूत भात शिजतोय. आणि हे बघा, आणि तांब्या दोन तांब्या एक तांब्या पा तांदूळ घेतले म्हणून दोन तांब्या मी पाणी घालणार आहे, त्याचं माप आहे, कारण की तुमचं भात बरोबर सुटसुटीत आणि खूप छान टेस्टी होते. बघा दोन तांब्या मी घातलेला आहे आणि आता खालीवर चांगलं परतून घ्या. हे बघा मी पुदिना वगैरे घातलेला आहे, हे पाला दिसत आहे बघा. आणि आता हे बघा पाणी घालून मी गॅस फास्ट आता गॅस चालू करत आहे, म्हणजे पायमध्ये मगाशी मी बारीक केलतो, आता मी वाढवत आहे गॅसचं. आणि बघा चार शिट्ट्यामध्ये शिजलेला आहे माझा भात. बघा मस्तपैकी चिकन पुलाव झालेला आहे रेडी. किती छान तोंडाला पाणी सुटलेलं आहे. वाव, सुगंध खूप छान येत आहे. आणि हे बघा कलर पण छान आला आहे, हळद पण घालायचं असते. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन पुलाव तुम्हाला दाखवला आहे. तुम्ही कुकरमध्ये तुम्ही पण नक्की बनवा, चिकन पुलाव करा. आणि खूप छान झालेला आहे भात, तुमच्यासमोरच मी बनवलेला आहे बघा. आणि खूप खिला खिला भात शिजलेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. आणि रस्सा पण मी चिकन रस्सा केलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. हे बघा चिकन रस्सा पण मी घालत आहे. आणि पुलाव खूप छान झाला आहे, चविष्ट झालेला आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी चिकन पुलाव दाखवला. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं कमेंट म्हणून नक्की कळवा मला. हे बघा कांदा काकडी घेतलेला आहे आणि खूप छान झालेलं आहे, टेस्टी. बाय.